कांदा निर्यात बंदीमुळे कांद्याला बाजारभाव मिळत नसताना ऐन लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर संतप्त शेतकरी उघड नाराजगी व्यक्त करत असून कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या रोषाला दिंडोरी लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री डॉक्टर भारती पवार यांना सामोरे जावे लागले असताना आज महाविकास आघाडीचे उमेदवार भास्कर भगरे यांनी कांद्याची नगरी म्हणून ओळख असलेल्या लासलगाव येथे थेट कांदा खरेदी केंद्रावर येऊन शेतकऱ्यांशी संवाद साधला. शेतकऱ्यांच्या अडीअडचणी समजून घेतल्या. शेतकऱ्यांप्रती असलेली जबाबदारी नीट पार पाडली नाही. संसदेमध्ये आवाज उठवून कांद्याची निर्यात बंदी उठवायला पाहिजे होते, न्याय द्यायला पाहिजे होता. ती जबाबदारी नीट पार पाडली नसल्यानं या निवडणुकीत शेतकरी राग काढल्याशिवाय राहणार नाही, असं महाविकास आघाडीचे उमेदवार भास्कर भगरे माध्यमांशी बोलताना सांगत आहे.
तुम्ही इथं आला आहे, शेतकरी पाठिंबा देत आहे आणि दुसरीकडं भारती पवारांना जे तर विरोध केला जातोय शेतकऱ्यांकडून, काय सांगाल?
आज लासलगाव बाजार समितीमध्ये कांदा उत्पादक शेतकऱ्यांची, कांदा व्याप कांदा व्यापाऱ्यांची भेट घेण्याच्या निमित्ताने या बाजार समितीमध्ये आलो असताना अनेक शेतकऱ्यांशी भेटण्याचा योग आला, व्यापाऱ्यांशी भेटण्याचा योग आला आणि शेतकरी मोठ्या कष्टाने कांद्याचं उत्पादन घेतो, परंतु त्याला ज्यावेळेस पैसे मिळण्याची संधी निर्माण होते त्यावेळेस सरकार सातत्याने निर्यात बंदी करतं आणि निर्यात बंदी करून कांदा उत्पादक शेतकऱ्यावरती अन्याय करण्याचं काम सातत्याने करत आहे. आणि यामध्ये लोकप्रतिनिधी म्हणून ज्यांनी जबाबदारी शासनाकडे पाठपुरावा करून पार पाडायला पाहिजे होता, परंतु ती जबाबदारी त्यांनी नक्कीच पार पाडलेली नाही. संसदेमध्ये आवाज उठवून कांद्याची निर्यात बंदी उठवायला पाहिजे होती, शेतकऱ्यांना न्याय द्यायला पाहिजे होता, परंतु ती भूमिका त्यांनी केलेली नाही आणि त्याचा राग शेतकरी या निवडणुकीमध्ये नक्कीच काढल्याशिवाय राहणार नाही असं मला वाटतं.
Anjani Surya lawns and garden आपल्या लाडक्या मुला मुलींच्या शुभकार्याला सोनेरी आठवणी देण्यासाठी सदैव आपल्या सेवेत. प्रशस्त वेडिंग हॉल, प्रशस्त भोजन हॉल, नवरदेव नवरीसाठी स्वतंत्र दोन रूम, पाहुण्यांसाठी दोन रूम अटॅच एस बी, अंघोळीसाठी गरम पाण्याची व्यवस्था, पार्किंगसाठी प्रशस्त जागा, लहान मुलांकरिता खेळण्यासाठी गार्डन, डी जे शिवरुद्र आणि डी जे शिवाज्ञा उपलब्ध. आमच्याकडे सर्व प्रकारच्या पॅकेजची व्यवस्था. एक वेळ अवश्य भेट द्या. प्रोप्रायटर दत्ताभाऊ निकम, माजी नगरसेवक, अठ्ठ्याण्णव बावीस एकोणपन्नास त्र्याऐंशी शून्य सहा. बुकिंगसाठी संपर्क विजय निकम, अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी सोळा पंच्याण्णव दहा, तसेच नव्याण्णव बावीस एकतीस त्रेचाळीस पंधरा. अजय निकम, सत्त्याण्णव त्रेसष्ट पंचेचाळीस एकोणनव्वद बावन्न. श्याम निकम, अठ्ठ्याण्णव बावीस बासष्ट शून्य सहा बावन्न. संजय निकम, ब्याण्णव सव्वीस त्र्याण्णव बावीस पस्तीस. ठिकाण नाशिक हायवे, एरंडगाव, तालुका येवला, जिल्हा Nashik. Anjani Surya lodging and boarding, प्रशस्त रूम बेड सह अटॅच एस बी, गरम पाण्याची व्यवस्था.